नमस्कार मंडळी, Sri Swami Samarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आज नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. उद्या 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथींना विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र कर्क राशीत आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा माघी पौर्णिमेचा योग हा जुळून येतो. नक्षत्र मंडळातील माघ नक्षत्रावरून या पौर्णिमेचे नाव पडले आहे. या माघ पौर्णिमेला 32 पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी केलेल्या दानधर्माचे फळ 32 पट अधिक मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे सुद्धा वेगवेगळे असते. माघ पौर्णिमा पुत्रप्राप्ती आणि अखंड सौभाग्य देणारी ही पौर्णिमा आहे, जी सर्व दुःखातून मुक्त करून मोक्षाकडे नेते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी गंगेमध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करतात. त्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी लक्ष्मीनारायण आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. या माघ पौर्णिमेला चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्यामुळे या दिवशी आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचे आपल्याला दुप्पट पटीने म्हणजेच 32 पटीने फळ प्राप्त होत असते. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्यासाठी देखील हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितर हे पृथ्वीवरती आपल्याला भेटायला येत असतात. या माघ पौर्णिमेचा प्रारंभ रविवारी म्हणजेच 1 फेब्रुवारीला सकाळी 5:24 होणार आहे आणि समाप्ती 2 फेब्रुवारीला पहाटे 3:46 होणार आहे. उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी घरात सत्यनारायण पूजा केल्याने, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख क्लेश दूर होतात, जीवनात सुख समृद्धी येते आणि या दिवशी सर्व संकटांपासून मुक्त होण्यासाठी लक्ष्मी नारायणाचे अनेक खास मंत्र जप करून काही उपाय सुद्धा केले जातात. यामुळे व्यक्तीवरती देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची कृपा राहते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
उद्या रविवार माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच तुम्हाला घराच्या उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने एका रात्रीत आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला उद्या रविवारी सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. आपल्या घराचा उंबरठा ही आपल्या घराचे सर्वस्व असते, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. दिवसातून 7 वेळा लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते असे स्वतः भगवान श्री हरी विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये सांगितले आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, पौर्णिमा ही तिथीसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ती आपल्या घरामध्ये 7 वेळा येत असते. म्हणून माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करावा यासाठी आपल्याला ही जी एक वस्तू आहे ती आपल्या घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. ज्या घरातील स्त्री या पौर्णिमेला हा एक उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करत असतो, लक्ष्मीचे पूजन करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील, घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायात अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल, पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातून पुन्हा बाहेर जात असेल, म्हणजेच काय, घरामध्ये पैसाच टिकत नसेल, तर या सर्व कारणांवरून समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही.
आता माता लक्ष्मी घरामध्ये नांदणे म्हणजे फक्त पैसाच असतो का? तर नाही. घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणे, आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहेच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी टिकवून ठेवण्यासाठी आणि स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे असते. काही दिवसांचे महत्त्व खूप जास्त असते आणि माघ पौर्णिमा म्हटल्यावर या दिवशी 32 पटीने फळ मिळत असते. म्हणून या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. या उपायांचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. हा उपाय केल्याने घरातील वादविवाद, क्लेश दूर होऊन आजारपण देखील दूर होते आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणून हा उपाय उद्या रविवारी माघ पौर्णिमेला नक्की करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्ही स्नान केले तर ते खूप शुभ मानले जाते, कारण माघ पौर्णिमेला स्नानाला अनन्य साधारण महत्त्व आहे. या दिवशी नद्यांच्या संगमावर स्नान केल्याने सूर्य आणि चंद्राशी संबंधित दोषांपासून मुक्ती मिळते. म्हणूनच या दिवसाला पुण्ययोग असे म्हणतात. शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादे पवित्र तीर्थक्षेत्र असेल, गंगा असेल, संगम असेल, तर तिथे जाऊन स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण या दिवशी स्वतः भगवान श्री हरी विष्णू प्रयागमध्ये स्नान करण्यासाठी येतात आणि तिथे आलेल्या सर्व भक्तांचे संकट दूर करतात. म्हणून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि स्नान करत असताना गायत्री मंत्राचा जप करा.
जर पवित्र तीर्थक्षेत्री जाणे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे आहे आणि गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीनं या दिवशी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून स्नान करावे, कारण गंगाजलामुळे आपले शरीर आणि मन पवित्र व शुद्ध होते. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि मग हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी एक तांब्याचा कलश घ्यावा. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे. त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. गंगाजल नसेल तर फक्त पाण्यात हळद टाकली तरी चालेल.
हे पाणी घराच्या उंबरठ्यावर आणि मुख्य प्रवेशद्वारावर आपल्या हाताने शिंपडायचे आहे आणि नंतर स्वच्छ कपड्याने पुसून काढायचे आहे. यामुळे घराबाहेरची नकारात्मकता नष्ट होते. यानंतर एका वाटीमध्ये थोडी हळद घेऊन त्यात पाणी किंवा गंगाजल टाकून पेस्ट बनवावी आणि उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. हळद देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि उंबरठा आपल्या घराचे प्रवेशद्वार असल्याने तिथे लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हे लेपन करणे आवश्यक आहे. लेपन करून झाल्यावर तिथे एक दिवा प्रज्वलित करावा. मातीची पणती किंवा धातूचा दिवा घेऊन त्यात शक्य असल्यास शुद्ध गाईचे तूप घालावे. दुहेरी कापसाची वात लावून तिला हळद कुंकू लावून लाल पिवळी करावी आणि दिवा प्रज्वलित करावा. घराच्या उजव्या बाजूला थोडे तांदूळ किंवा फुले ठेवून त्यावर हा दिवा ठेवावा. यानंतर कुंकवाचा गंध तयार करून उंबरठ्याच्या मधोमध अष्टलक्ष्मीचे प्रतीक काढायचे आहे. आपल्या उजव्या हाताच्या अनामिका बोटाने कुंकवाच्या गंधात बुडवून उंबरठ्यावर 8 रेघा ओढायच्या आहेत आणि आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी अष्टलक्ष्मींची नावे घ्यायची आहेत. यासोबतच उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकवाने स्वस्तिक काढावे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडेला 2 रेषा नक्की द्याव्यात, कारण त्याशिवाय स्वस्तिक अपूर्ण मानले जाते. स्वस्तिकला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावीत. मुख्य प्रवेशद्वारावर देखील स्वस्तिक काढून त्याखाली गायत्री मंत्र किंवा ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहावा. या दिवशी गायत्री मंत्राचे खूप मोठे महत्त्व आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून अष्टलक्ष्मीचे स्मरण करावे आणि घरातील दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी प्रार्थना करावी. शक्य असल्यास आंब्याच्या पानांचे तोरण प्रवेशद्वाराला लावावे, ज्यामुळे वास्तुदोष आणि पितृदोष नष्ट होतात. स्त्रियांनी या दिवशी व्रत केल्यास मुलांच्या समस्या दूर होतात आणि अखंड सौभाग्य प्राप्त होते. स्वयंपाकघरात देखील कुंकवाने स्वस्तिक काढून अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, कारण जिथे अन्नपूर्णा प्रसन्न असते तिथेच लक्ष्मी वास करते. देवघरातील अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखालील तांदूळ देखील या दिवशी बदलावे. जुने तांदूळ डब्यात टाकावे किंवा पक्ष्यांना खाऊ घालावे आणि नवीन तांदूळ वाटीत भरून त्यावर मूर्ती ठेवावी. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रपरिवारासोबत शेअर करा.
भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय श्री रुक्मणी कृष्ण.